नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणारे दुपारनंतरचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 2 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक 40 क्विंटल, कमीत कमी 1600, सरसंद्राई 2035, जास्तीत जास्त दर 2272 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 4 क्विंटलची कमीत कमी 5 रुपये क्विंटल, सरसंद्राई 5350 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 5701 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4205, जास्तीत जास्त दर 5721 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 19 क्विंटल, कमीत कमी 5051, सरसंद्राई 5694, जास्तीत जास्त दर 6301 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 2 क्विंटल, कमीत कमी 9800, सरसंद्राई 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 45 क्विंटल, कमीत कमी 6500, सरसंद्राई 9720, जास्तीत जास्त दर 10,000. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 10,011 रुपये क्विंटल. करडई आवक 45 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्राई 4950, जास्तीत जास्त दर 5 रुपये क्विंटल. शेतमाल गहू आवक 9 क्विंटल, कमीत कमी 2400, सरसंद्राई 3042, जास्तीत जास्त दर 3702 रुपये क्विंटल. शेतमाल तीळ आवक 4 क्विंटल, कमीत कमी 7500, सरसंद्राई 9625, जास्तीत जास्त दर 12,501 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 4447 क्विंटल, कमीत कमी 3000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4208 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 4401 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.